हा,
फक्त दहा रुपये. वाव, हो
हे आहे हल्दी कुंकूचा जोड कमल silver plated मध्ये, ओनली फिफ्टी रुपीज.
हो का, क्या बात.
त्याच्यात आपल्याकडे आहे दिवा, वाटी, कस्टमायझेशन पण करू शकतात आपण सगळे.
अच्छा, देवा, ह्याचं प्राइस काय जातं?
One fifty rupees only,
काय सांगतोय, हे बघा offer one fifty.
only one fifty rupees,
आणि हे हे मला जे आवडलं हे हे दोनशे रुपये, म्हणजे विश्वासच नाही बसत आहे.
only two hundred rupees.
छान. ओ, हे बघा त्रिशूल आहे, ओम आहे आणि रुद्राक्ष आहे आणि व डमरू आहे.
रुद्राक्ष, डमरू,
हे बघा किती छान दिसतंय.
हे ओरिजिनल सिल्वर साठी वाट लाग, चांदी से कम नहीं, खो गया तो भी कोई गम नहीं.
हो छान आहे. गम नाही.
वरती silver and rose gold plating आहे.
हो का,
लीड वाला एक कन्सेप्ट बनवला आपण, त्याच्यात थंड गरम कॉफी, कोल्ड कॉफी वगैरे काय पण ठेवू शकतो.
हो छान. टेबलावर आपण आजकाल. मंडळी नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे मुंबईच्या zaveri Bazar येथील एम जे मार्केटमधील घडियाळ गल्लीमध्ये. दुकानाचं नाव आहे खास आली आहे मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी जे वाण लागतं त्याची खरेदी करायला.
Silver World.
सुंदर सुंदर ह्या अशा वस्तू आहेत अगदी रिझनेबल रेट्समध्ये. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि त्यासाठी महालक्ष्मीच्या व्रतासाठी जर तुम्ही वाण शोधत असाल तर सुंदर असं ऑप्शन ह्यांच्याकडे आहे. भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत, त्या आता आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आता लग्नसराई चालू होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला gift वस्तू लागत असतात, तर gift वस्तूंचं देखील भरपूर सारं ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
येण्यासाठी तुम्ही व्हीटी मस्जिद बंदर किंवा मरीन लाईन्सवरून येऊ शकता. मी इथे व मरीन लाईन्सवरून शेअर टॅक्सीने दवा बाजारला आले आहे आणि दवा बाजारच्या इथून हार्डली दोन मिनिटावर zaveri Bazar आहे.
मंडळी आपल्याला यायचं आहे zaveri बाजारात. हा आहे zaveri Bazar, हे आहे मुंबादेवीचं देऊळ आणि ह्या साईडला तुम्ही बघताय हे आहे त्रिभुवनदास भीमजी आणि त्रिभुवनदास भीमजीच्या बरोबर समोर ही आहे घड्याळ गल्ली आणि या घड्याळ गल्लीच्या आत आपल्याला जायचंय.
इथे आतमध्ये आलात की शॉप नंबर एकशे तीन आहे Silver World. तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर अशा वस्तूंचं कलेक्शन तुम्हाला नक्कीच घेण्यासाठी प्रवृत्त करेल.
ट्रान्सपरंट स्टिकर म्हणजे तुमच्या जे आहे ना देताना आपण तिकडे आपण जे आपण ते
अगदी रिझनेबल रेट्स आहेत आणि भन्नाट अशा व्हरायटीज आहेत, ते सुद्धा अगदी सर्व लेटेस्ट मॉडेलचे डिझाईन्स आहेत. अगदी रिझनेबल पॉकेट फ्रेंडली असं एक gift आयटमचं शॉप आहे. आता आपण एक एक वस्तूंची इथली रेंज जाणून घेऊया.
सिल्वर वर्ल्डचे विकास जैन हे आता आपल्याला ह्याच्याविषयी इन्फॉर्मेशन देणार आहेत. नमस्कार विकास.
नमस्कार मॅडम,
हा, काय काय आणलंय स्पेशल नवीन मार्गशीर्षसाठी?
हे आपल्याकडे हे बघा, आपण आता ना या वर्षाला एकदम फक्त दहा रुपये मध्ये, दहा ते पंधरा रुपये मध्ये हे सगळं नवीन प्रोडक्ट्स आहे.
काय सांगतोय, फक्त दहा रुपये.
हा,
वाव, हो
हे आहे हल्दी कुंकूचा जोड कमल silver plated मध्ये, ओनली फिफ्टी रुपीज.
हो का, क्या बात.
त्याच्यात आपल्याकडे आहे दिवा, वाटी, कस्टमायझेशन पण करू शकतात आपण सगळ्या प्रोडक्ट्स मध्ये पण.
अच्छा, हे बघा सुरेख आहे.
आणि ह्याच्यात आपल्याला हवं ते आपल्याला मिळू शकणार आहे.
येस, टू फिफ्टी रुपीज फक्त.
ह्याची काय प्राइस आहे ह्या पूर्ण सेटची? हे बघा, फक्त अडीचशे रुपये. आणि ह्याच्यात असे आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
येस, भरपूर आहे.
विकास, आता ह्याची मला जर बल्क ऑर्डर पाहिजे असेल आणि आउट ऑफ मुंबई तर?
आपला ऑल ओव्हर india माल सप्लाय. हे बघा ना, सगळे मॅडम सगळे ऑर्डर ते डिस्पॅच करतोय माल ऑल ओव्हर india.
हो का?
तुम्ही सांगा Maharashtra मध्ये सांगा, आउट ऑफ Maharashtra सांगा, Bangalore, Hyderabad, Calcutta, all over India आपण माल सप्लाय करतो.
हो का? अरे वा, छान आहे. तर मंडळी, दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि ऑल ओव्हर india आपल्याला डिलिव्हरी मिळणार आहे. काही कुरिअर चार्जेस असेल ते लागणार.
येस,
ट्रेंडिंग असा हा चावी दिवा. विकास, सांग ना मला ह्या चावी दिव्याबद्दल.
हे कसं आहे, याच्यात तीन व्हेरायटी आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हम्म.
हे कसं आहे, विथ बॉक्स पॅकिंग आहे. कोणाला gift द्यायचे आपल्या घरी, कोणाला काय ठेवायचं तर वस्तू छान एकदम
अच्छा, हो, छान. तर ह्याची अप्रॉक्स रेंज काय जाते?
आहे. Three hundred, four hundred, five hundred, six hundred range, जसं व्हेरायटी तसं.
wow, जसे साईज घेऊ तसं.
येस,
विकास, हे काय आहे?
हे आता कसं आहे, पिचवाई जार आहे. याच्यात आपण ड्रायफ्रूट, मुखवास काय पण ठेवू शकतो.
अच्छा, हे मेटल आहे ना?
मेटल आहे, अनब्रेकेबल आहे.
अच्छा, आणि मग ह्याच्यात काय वेगवेगळ्या साईजेस आहेत का? वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत?
व्हेरायटीज त्याच्यात, कलर्स, डिझाईन सगळं वेगवेगळं आहे त्याच्यात,
अच्छा, शेप्स वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे बघा, ह्याचं gift ऑप्शन खूप छान आहे ना.
विथ बॉक्स पॅकिंग प्रत्येक पीसला.
आणि हम्म आणि आपल्याला घरामध्ये सुद्धा यूज करायला छान आहे.
येस,
ड्रायफ्रुट्स ठेवू शकता, मुलांसाठी चॉकलेट्स ठेवू शकता. आणि हे काय खूप छान दिसतंय.
हे आता खूप लेटेस्ट नवीन कन्सेप्ट आहे. तिलक लावायला आता खूप ट्रेंड आहे याच्यात.
हा, हे बघा, सुंदर असं आहे.
एवढं बस.
हे बघा, ह्याचं वर्क बघू शकताय, ह्याचं डिटेलिंग बघा तुम्ही. आणि ही जी स्टिक दिली आहे त्या स्टिकनी हे बघा, हे असं आपण लावू शकतो. खूप छान आहे, अगदी पॅकिंगही सुंदर आहे.
पॅकिंग पण मस्त एकदम.
देणाराही खुश आणि घेणाराही खुश. हे बघा, मस्त ऑप्शन आहे gift साठी. आणि त्याचबरोबर हे पण एक खूप छान दिसतंय.
ते स्वस्तिक दिवा मोस्ट ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे आपले,
हे बघा, स्वस्तिक दिवा. ह्याचं प्राइस काय जातं?
वन फिफ्टी रुपीज ओनली.
काय सांगतोय? हे बघा, फक्त दीडशे रुपयाला आहे. खूप छान. आता द- विकास, मला सांग, हे झालं मार्गशीर्ष महिन्याविषयी जे आप- आपल्याला वाण द्यायचं आहे त्याच्याबद्दल. पण आता ह्याच्यानंतर आता लग्न सराई चालू होणार आहेत, तर लग्न सराईमध्ये आपल्याला खूप गिफ्ट्स ऑप्शन पाहिजेत, तर मग त्याच्यासाठी काही आहे का?
आपल्याला भरपूर ऑप्शन आहे. हे बघा, आपल्याकडे ना असं बाउल सेट आहे,
अच्छा,
ट्रे, दो बाउल, दोन स्पून विथ बॉक्स पॅकिंग आहे. बाउल सेट मध्ये मला बघा भरपूर व्हेरायटीज. हे बघा,
आणि हे काय सिल्वर आणि गोल्ड असं का?
हे सगळं सिल्वर आणि gold plated प्रोडक्ट्स आहे.
वाव, खूप छान.
हे आपल्या india ची नंबर वन ब्रँड आहे ओजस. ते सिल्वर आणि gold plated प्रोडक्शन नवीन कन्सेप्ट आलेला आहे.
पुणे बेस आहे ना हा?
येस, आता ग्लास सेट आणलेला आहे एकदम आपण थोडं वेगळ्या डिझाईन मध्ये आहे, ग्लास सेट वगैरे आहे.
हम्म. हे रुखवतात वगैरे ठेवायला पण छान आहे.
येस,
हे पण छान आहेत, बोल्स आहेत.
हे डिनर सेट दाखव, थांबा. आता डिनर सेट, बाउल सेट.
मग ग्लासमध्ये हे पण छान आहेत ना.
हा, हे बघा, ग्लास मध्ये सिल्वर गोल्ड कन्सेप्ट आहे.
खूप छान आहे, सुरेख. ह्याचं अप्रॉक्स रेंज काय जातं? चारचं, दोनचं
सिल्वर मध्ये ट्रे, दोन ग्लास फोर हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहेत. आणि गोल्डमध्ये गोल्ड सिल्वर स्टार्ट आहे.
येस, गोल्ड मध्ये फाय हंड्रेड सिक्स हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
आणि हे सगळं आपल्या Pooja Thali आहेत ना.
टोटल टोटल पूजा सेट आहे त्याच्यात.
हे बघा, हे पूर्ण
पूजा सेट जे आहे आपल्याकडे टोटल टू फिफ्टी रुपीज पासून स्टार्ट होत आहे.
वाव. हम्म. हे बघा, वेगवेगळे जसं घेऊ तसं ना.
येस, हे बघा मॅडम, आता हे आम्ही ना नवीन ग्लास सेट आणलेला आहे, थोडं कार्विंग केलेलं आहे.
हे आईस्क्रीम सेट आहेत ना. हो. काय हे आहे त्याचं मेटल?
स्टील वरती प्युअर सिल्वरची प्लेटिंग आहे. तुम्ही डेली युज करू शकता, डेली वापरू शकता,
हो का? वाव, छान. मग हे आपण किती घासलं तरी जाणार नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्याची पॅकेजिंग पण खूप छान आहे.
हो, छान आहे अगदी. ओजस ब्रँडचं आहे हे बघा, ओजस.
येस,
खूप छान. ह्याचं काय जातं अप्रॉक्स?
टू थाउजंड रुपीज.
अच्छा, त्याच्यामध्ये हा मोठा सेट आहे का?
मोठा मोठा सेट आहे. आता बघा, आता नवीन लस्सी ग्लास आणले बघा,
हो का, छान.
पूर्ण कार्विंग केलेलं त्याच्यावरती, ब्रास वरती.
पंजाब स्टाईल.
येस,
वाव, काय क्लास दिसतोय, खूप छान, मस्तच, अगदी असं unique आहे, सुरेख.
हो, फिनिशिंग बघा, खूप छान आहे बघा. त्याच्यात हे बघा,
वाव, हा ही त्याच्यापेक्षा मोठी साईज का?
मोठी आहे,
छान. ह्याचं काय रेंज आता?
four thousand five thousand rupees.
खूप छान. हे बघा मंडळी, gift देण्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. अ, लग्नात आपल्याला मुलीला अहेर द्यावा लागतो, त्याच्यामध्ये हे बघा सुंदर हे ऑप्शन आहे.
हे ओरिजिनल सिल्वर साठी वाट लाग, चांदी से कम नहीं, खो गया तो भी कोई गम नहीं.
हो, छान आहे. गम नाही, खूप छान. ह्याचं काय रेंज जातं अंदाजे?
Fifteen hundred rupees.
हो का? मग ह्याच्यातही साईजेस असतील ना?
साईजेस आहे, व्हेरायटीज आहे त्याच्यात सगळं.
तर छान आहे हे बघा, पंधराशे रुपयात not bad. हे बघा, हे काहीतरी अगदी unique दिसतंय.
हे आपलं एकदम अँटिक पीस आहे, rose gold प्लेटिंग. हे बघा, आता हे नवीन कन्सेप्ट बनवलंय, स्टील वरती silver and rose gold plating आहे.
हो का? मग हे कशावर केलेलं असतं? हो का?
लीड वाला एक कन्सेप्ट बनवला आपण, त्याच्यात थंड गरम कॉफी, कोल्ड कॉफी वगैरे काय पण ठेवू शकतो त्याच्यात.
हो, छान. टेबलावर आपण आजकाल वर्क फ्रॉम होम असतं तर दहा वेळा उठायला नको.
येस
खूप छान आहे हे बघा. पाणी घेऊन बसा, चहा कॉफी घेऊन बसा.
येस, हे बघा, rose gold plating glass set with three year warranty,
खूप छान. wow, सुरेख. wow, छान. ह्याचं काय जातं approx?
two thousand five hundred.
हे बघा.
त्याच्यात आपल्याकडे बाउल सेट पण आहे. हे बघा ट्रे, हे बघा ट्रे आणि असं चार बाउल, ड्रायफ्रूट, मुखवास, मल्टीपर्पज.
वाव, आणि सुंदर असा बॉक्स आहे ना.
त्याच्यात काय खाऊ शकतो. हे बघा बॉक्स पण, त्याची पॅकिंग बघा किती छान आहे त्याची बॉक्स पॅकिंग. हे बघा,
हे बघा, आणि सुरेख असा बॉक्स आहे.
मस्तच आहे, छान. आणि ह्याच्यातही आपल्याला वेगवेगळे हे बघा असे सायझेस मिळत आहेत, वेगवेगळे भरपूर ऑप्शन्स आहेत.
सगळे ग्लासेस.
ते तीनचा ऑप्शन आहे, चारचा ग्लास सेट आहे, लहान आहे, मोठा आहे, खूप छान आहे. ह्याचा पण शेप वेगळा आहे.
शेप एकदम मस्त आहे बघा.
हो छान. हे बघा सुरेख शेप बघा, मस्तच आहे. म्हणजे ज्याला आपण देऊ ना अगदी सॅटिस्फाईड होईल तो.
हे टोटल पिचवाई जार सेट आहे, ट्रे सकट, त्याच्यात ड्रायफ्रूट काय मल्टीपर्पज आहे, ट्रे सकट.
हा म्हणजे मल्टीपर्पज यूज आहे. हा
हे बघा.
डायनिंग टेबलवर ठेवा किंवा किचनमध्येही ठेवू शकतो. तुम्हाला जे काय पाहिजे ते त्याच्यात तुम्ही ठेवा. सुरेख आहे आणि अनब्रेकेबल आणि छान आहे ना ते.
हा,
आता हे काय विकास सगळं?
हे टोटल थोडं वेगळं कन्सेप्ट आहे. याच्यात आपल्याकडे सिल्वर प्लेटिंग मध्ये फ्रेम्स आहे.
अच्छा,
गणेशजी, लक्ष्मी, सरस्वती, नवकार मंत्र, बालाजी, राम फॅमिली, गणेशजी.
हो का,
हे total pure silver plated frames आहे, विथ बॉक्स पॅकिंग आहे आणि लाईफ टाईम गॅरंटी आहे त्याच्यात.
हो का, ह्याला बॉक्स पॅकिंग पण आहे. अच्छा, आपण असं डेस्कटॉपवर ठेवू शकतो.
येस, हा याच्यात व्हरायटी तुम्ही बघू शकता. त्याच्यात गणेशजी, लक्ष्मीजी.
खूप छान, सुरेख आहेत. हे हे छान आहे पानासारखं.
हा हे पानाचा लीफ मध्ये फ्रेम आहे.
हे बघ सुरेख, मस्तच आहेत. हेही छान आहेत.
हे आहे गाय वासरू, हे बघा कामधेनू गाय.
हम्म, मस्त.
त्याच्यात पण भरपूर साईजेस वगैरे आहे, व्हेरायटी, साईजेस, मीनाकारी वर्क वगैरे,
हे बघ, हे बघ, हे हेही सुरेख दिसतंय. हे बघा मोठी मोठी साईज तुम्ही इथे बघू शकताय. आणि पाठीमागे ती वर्क वाली आहे ना मीना.
वर्क वाले, मीना वर्क वाले.
हो
हे बघा आता काय कन्सेप्ट आहे, इम्पोर्टेड आयटम आहे. एलिफंट मध्ये शुगर पॉट, याच्यात आपण चॉकलेट, मुखवास, ड्रायफ्रूट काय पण ठेवू शकतो.
वाव.
हे बघा, आणि लाईफ टाईम गॅरंटी.
हम्म, आणि खूप असं म्हणजे
आणि त्याच्यात कलर्स ऑप्शन्स पण आहे, भरपूर कलर्स ऑप्शन आहे. हे बघा, हे बघा,
खूप छान दिसतंय, मस्त सुरेख. आणि हे कशाचं असतं हे?
झिंक एलॉय वरती आहे.
अच्छा, ह्याचं काय रेंज जातं? जोडी घ्यावी लागते का सिंगल?
सिंगल तुम्ही घेऊ शकता, जोडी आहे, जोडी आहे. हे बघा, ड्राय फिफ्टीन हंड्रेड रुपीज.
काय ह्याचं जातं अप्रॉक्स काय रेंज जाते त्याची? अच्छा, wow.
हे dry fruit set Air tight आहे.
हम्म,
त्याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट, मुखवास काय पण ठेवू शकतो, चॉकलेट्स वगैरे काय पण ठेवू शकतो.
चॉकलेट्स ठेवा, काही ठेवू शकतो.
इम्पोर्टेड आयटम आहे.
आणि हे आपलं हो हो अगदी छान वाटतात.
हे टी कोस्टर आहे, किती रिच एकदम.
हा तेच मस्त आहे बघा टी कोस्टर्स. असे असे ह्या टाईपचे मी फर्स्ट टाइम पाहिले. खूप सुरेख, मस्त.
हे अँटिक्स मध्ये आता आम्ही गजलक्ष्मी सगळे आणलेलं आहे. हेवी आहे बघा, हातात घेऊन बघा ना मॅडम.
हम्म, जड आहे.
त्याच्यात पण चार पाच वेगवेगळे व्हेरायटीज आहे. हे बघा, पूर्ण मीना वर्क आहे, टोटल हंड्रेड पर्सेंट वॉशेबल.
हा, मीना वर्क आहे. हो ना, छान.
येस, हे बघा, याच्यात तुम्ही व्हेरायटीज बघू शकता, टोटल टोटल व्हेरायटीज.
हे बघा ह्याच्यात, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती सुरेख आहे मीना वर्क.
आणि हा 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 खूप मोठा आहे अगदी साईज. छान आहेत, मस्त आहेत.
हे
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत साईजेस आहेत.
तो हा, हे टॉर्टॉइज,
अगदी लहानातले थांब, लहानातली लहान साईज हे बघा, तुम्ही बघू शकताय. हे बघा, कोणाला लहान हवं असतं तर तीही आहे. छान. हे बघा, वेगवेगळ्या कलर्स मध्ये आहेत. खूप छान. विकास, हे काय?
हे gold plated मध्ये टॉर्टॉइज आहे, अटॅच आहे विथ लाईफ टाईम गॅरंटी.
अच्छा, मग हे असं निघतंय का?
हे आपण पाणी वगैरे ठेवून आपण ठेवतो ना, एकदम गुड लक साठी हे अटॅच केलेलं आहे.
अच्छा, अटॅचच आहे.
हे गुड लक साठी छान आहे, कोणाला gift वगैरे द्यायचं छान वाटतं एकदम.
हा, अ, न- नवीन घरात जे गृहप्रवेश करतात ना.
हा, आणि फक्त two hundred rupees with life time guarantee.
काय सांगतोय, किती सुरेख आहे. फक्त दोनशे रुपये. अतिशय छान आहे हे, खूप छान आहे.
हे बघा, हे आहे आपल्याकडे हेवी लाईट ट्री, ट्रेंड मध्ये प्रोडक्ट आता आहे.
हम्म. आणि अ, हा त्याला हे आहे ना, काय आपण म्हणतो, हो, इव्हिल I म्हणतात ना.
याच्यात नजर नाही लागत म्हणजे ते हा हेवी लाईट.
हम्म.
हे बघा ना, त्याच्यात वेगवेगळे व्हेरायटीज आहे.
हो, छान आहे.
हे बघा, याच्यात अजून
हे सुद्धा
हे बघा प्रोडक्ट.
हे सुद्धा जे ज्यांना अ, म्हणजे नवीन घर घेतलेलं असतं त्यांना हे देण्यासाठी खूप छान आहे.
हा, येस,
ह्याचं काय प्राइस जातं अप्रॉक्स?
थाउजंड रुपीज पासून स्टार्ट आहे.
खूप छान, मस्त, सुरेख आहे.
हे आपल्याकडे आहे gold plated मध्ये Pooja set, silver gold combination with gold plated with three year warranty.
wow.
त्याच्यात टोटल पूर्ण सेट आहे. त्याच्यात कलश, दोन वाटे, निरंजन, अगरबत्ती स्टँड, हळद कुंकू, घंटी, टोटल सेट आहे. त्याच्यात शुभ लाभ वगैरे सगळं लिहिलेलं आहे, कडू वगैरे सगळं आहे.
ग- ग- गडू पण आहे.
हे बघ,
सगळं हे बघा किती छान आहे. मग ह्याच्यात साईजेस आहेत का?
दोन तीन व्हेरायटीज आहे त्याच्यात.
ह्याचं ह्या ह्या साईजचं काय जातं?
Yes, two thousand five hundred rupees.
हो का? विकास, हे काय आहे डमरू?
हे मस्त एकदम त्रिशूल डमरू आहे. हे आपण कार डेस्क वरती ठेवू शकतो, देवारात ठेवू शकतो, घरी कुठे टेबल वरती पण ठेवायला, एकदम गोल्ड प्लेटेड मध्ये छान आहे.
हा, खूप छान आहे.
आणि त्याची rate only one fifty rupees.
काय सांगतोय, तुझ्याकडे ना सगळे रेट्स अनबिलिव्हेबल आहेत हा.
Yes,
म्हणजे जिथे पाचशे वाटतात ते तू स- शंभर बोलतोयस.
we are the manufacturer. आमच्याकडे रेट तुम्हाला एकदम बेस्टच भेटेल.
हो, अगदी रिझनेबल रेट्स आहेत. अनबिलिव्हेबल रेट्स मध्ये हे बघा, किती म्हणाला? शंभर, one fifty.
One only one fifty rupees,
आणि हे हे मला जे आवडलं हे हे दोनशे रुपये.
only two hundred rupees.
म्हणजे विश्वासच नाही बसत आहे खरंच. खूप छान असं आहे. मला हे हा अगदी क- वेगळाच कॉन्सेप्ट आहे ना, खूप छान. ओ, हे बघा, त्रिशूल आहे, ओम आहे आणि अ, रुद्राक्ष आहे आणि वर डमरू आहे.
रुद्राक्ष, डमरू.
हे बघा किती छान दिसतंय, मस्त. जे शिवभक्त आहेत ना त्यांच्यासाठी छान आहे ते. हे चरणपेटी आहेत, वेगवेगळ्या देवतांच्या आहेत. पण विकास, मला ना स्वामींची पाहिजे होती.
मॅडम, आहे बघा ना, एकदम स्वामींच्या लेटेस्ट आपल्याकडे नवीन आलेलं आहे.
हे बघा,
हा, मी हे शोधत होते, बरं झालं मिळाली.
हे बघा, त्याच्यात सुगंध एकदम.
छान. आणि कुठे आपण प्रवासाला जाताना वगैरे पण छान ना कॅरी करायला.
येस,
आणि सुरेख फ्रेग्रन्स येतोय.
खूप फ्रेग्रन्स त्याचे, एनी टाइम तुम्ही ओपन फ्रेग्रन्स राहणारच त्याचे.
हो ना. हे बघा, स्वामींचे चरण आहेत.
येस,
अगदी जर कुठे आपण प्रवासाला जात असलो तर कोणाची अशी इच्छा असते की रोजच्या रोज आपल्याला स्वामींचं दर्शन घ्यायचं, तर छान असं कॅरी करू शकताय, कोणाला gift देऊ शकताय, स्वतःच्या घरात पूजेला, हा स्वतःच्या घरात पूजेला पण आपण वापरू शकताय.
कॉम्पॅक्ट आयटम एकदम.
आणि अगदी स्वस्त. काय price?
Only two fifty rupees,
हे बघा, फक्त दोनशे पन्नास रुपये.
gold plated.
Silver world मध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी स्वस्त मिळणार आहे. मस्तच आहे हे, छान, खूप छान, मस्त आहे, छान.
खूप फ्रेग्रन्स बघा ना.
इथे वेगवेगळ्या देवतांच्या चरणस्पर्श पेटी तुम्हाला मिळतील अगदी रिझनेबल रेट्समध्ये.
अशा फ्रेम्स पण आहेत वेगवेगळ्या देवतांच्या, राधाकृष्ण आहे हे बघा. तर लहान मोठ्या सायझेसही ह्याच्यात अवेलेबल आहेत.
हा चिरा
एक हॅपी कस्टमर इथे आत्ता आलेले आहेत. हाय, काय काय घेतलंयस तू?
हाय. मी खूप साऱ्या गोष्टी बघितल्या. मी ऑलमोस्ट zaveri Bazar पालथं घातलं, पण मला काही मिळालं नाही. शेवटी एक रील बघून मी इथे आलेली होते. तर विकास दादानी मला खूप छान छान गाईड केलेलं आहे फॉर गिफ्टिंग पर्पज.
वाव, छान.
तर आता मी सिलेक्ट केला आहे gift वाटण्यासाठी अ, हा
अखंड देव
अखंड दिवा.
अखंड दिवा आणि हा स्वस्तिक दिवा.
स्वस्तिक दिवा.
वाव.
सो ह्यात पण त्यांनी खूप सारे ऑप्शन्स मला दिले की हे चांगलं करा किंवा खूप चांगल्या चांगल्या आयडिया दिल्या, त्यामुळे खूप इझी झालं माझं shopping. नाहीतर मी हे कधीच विकत घेतलं नसतं.
आणि ह्या सगळ्या तू लग्नाच्या gift साठी घेतलेस ना?
सगळ्या लग्नाच्या gift साठी मी हे सुद्धा घेतलंय. खूप छान छान आहे. या तुम्ही नक्कीच.
Thank
आणि रिझनेबल ना?
आणि मी नक् आणि खूप रिझनेबल सुद्धा आहे.
आणि मनपसंत खरेदी झाली आहे.
एकदम.
तर मंडळी, जर तुम्हाला लग्नासाठी खरेदी करायची असेल, स्वतःसाठी किंवा दुसऱ्यांना gift देण्यासाठी, तर zaveri Bazarच्या सिल्वर वर्ल्डमध्ये नक्की या. Thank you.
Thank you, thank you विकास दादा.
पॅकिंग वगैरे पण आहे ना असं प्रत्येक पीसचा बॉक्स वगैरे त्याच्यात तुम्हाला ग्लास.
मी मम्मीला तेच म्हणत होती.
आपण याच्यात काय करू शकतो माहिती आहे का? अं, याच्यात याच्यात आहे ना आपलं जे वेडिंगचं जे आहे ना matter this wed this date gold sticker आपण इकडे लावू शकतो. तो चांगला वाटेल म्हणजे असं ठेवलं पण एनी टाइम बेस्टला ते आपलं.
विकास, खूप छान छान वस्तू आहेत तुझ्याकडे आणि अगदी रिझनेबल आहेत आणि सगळ्या unique आहेत.
Thank you madam,
आजपर्यंत मी आता एवढं मार्केट मी फिरत असते, पण तुझ्याकडचं कलेक्शन मी कुठे बघितलेलं नाहीये.
thank you madam,
मंडळी, तुम्हाला स्वतःला घरात पाहिजे असेल वस्तू, कोणाला gift द्यायचं असेल, लग्नासाठी रिटर्न gift द्यायचं असेल, मार्गशीर्ष महिन्यासाठी वस्तू पाहिजे असेल वाणासाठी, तर मुंबईतल्या zaveri Bazarच्या सिल्वर वर्ल्डमध्ये नक्की या. विकास, तू छान अशी इन्फॉर्मेशन दिलीस, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you madam.
पण फक्त मला सांग की आता तुझ्या दुकानात यायचं कसं, माझ्या व्ह्युअर्सना सांग.
आपलं दुकान प्रॉपर आहे zaveri Bazarला एकदम टीबी जेटच्या समोर ऑपोजिट एम जे मार्केट आहे. एम जे मार्केटला घडियाल गली आहे.
घडियाळ गलीला शॉप नंबर एकशे दोन एकशे तीन शॉप नंबर आहे, Silver World.
अच्छा, आणि ह्या दुकानाचे टायमिंग काय?
टायमिंग आहे मॉर्निंग इलेव्हन थर्टी आणि एट पी एम पर्यंत आहे आणि संडे क्लोज असतात.
अच्छा, तर मंडळी ह्यांचे पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, कॉन्टॅक्ट डिटेल्स, तुम्ही त्यांना फोन करू शकता. विकास, अजून एक मला तुला विचारायचं, जर कोणी फोन करून ऑर्डर दिली तर कसं?
आपल्याकडे कुरिअरचे ऑप्शन आहे आणि सेम सिटीमध्ये असेल तर आपल्याकडे we fast option आहे, पोर्टर ऑप्शन आहे आणि ऑल ओव्हर india आपण माल डिस्पॅच करू करू शकतात आपण.
अच्छा, जसं आपण मगाशी पाहिलं की हे तुम्ही मगाशी पॅकिंग करत होतात.
Yes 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 pan India level आपण कुरिअर करू शकतात.
okay, अच्छा, तर मंडळी ज्यांना कोणाला इथल्या वस्तूंचे कलेक्शन आवडलं असेल स्क्रीनशॉट काढा, जर तुम्हाला येणं जमत नसेल. पण मी तर सगळ्यांना रिक्वेस्ट करेन, मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल तर zaveri Bazarातल्या सिल्वर वर्ल्डमध्ये नक्की हजेरी लावा. त्यासाठी तुम्ही या आणि मी तुम्हाला गॅरंटी देते दहा वस्तू तुम्ही नक्की घेऊन जाल. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.